नमस्कार मित्रांनो, मी Rahul Mahajan. आज पाचोरा शहर आणि तालुक्यातील अ, पत्रकार मंडळींचा जैन इरिगेशन कंपनीच्या वतीने अत्याधुनिक शेतीविषयक अभ्यास दौरा आयोजित केला होता. यामध्ये पाचोरा येथील आमचे अ, बंधू ज्येष्ठ पत्रकार प्रवीण ब्राह्मणे यांनी देखील सहभाग नोंदवला. त्याचबरोबर आमचे मित्र गजानन गिरी यांनी देखील यामध्ये सहभाग नोंदवलेला आहे. त्यानंतर आमचे पत्रकार अ, भुवनेश दुसाने यांनी देखील यामध्ये सहभाग नोंदवलेला आहे आणि अधिकाधिक शेतीविषयक माहिती जाणून घेतली आहे. त्याबरोबर अभ्यासू पत्रकार म्हणून त्यांची ओळख आहे नंदुभाऊ शेलकर हे देखील यामध्ये आहेत. दिलीप लाईव्ह ट्रेनचे संचालक हे देखील अ, प- दौऱ्यामध्ये सामील झाले आहेत. शेतीविषयक आणि अधिकाधिक माहिती जनतेपर्यंत व नागरिकांपर्यंत, शेतक शेतकऱ्यांपर्यंत कशी पोहोचवावी यासाठी या अभ्यास दौऱ्याचे आयोजन केले होते. यामध्ये आमचे व्हिडिओ व्हिडिओ पत्रकार आमचे अ, बंडूभाऊ सोनार, त्यानंतर पाचोरा येथील ग्रामीण पत्रकार राजूभाऊ पाटील, तसेच जावेद शेख हे देखील यामध्ये आहेत. तसेच राकेश सुतार, शरद भाऊ पाटील, अजून कोण राहिलं आपल्यामध्ये, आमचे जुने पत्रकार अ,
बुरे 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 आमिर शाह. आरोग्य दूत. बस.
छोटूभाऊ सोनवणे, तसेच आमचे सर्वांचे लाडके पत्रकार आरोग्य दूतचे संचालक,
नाही नाही काय करते? नाही नाही संचालक.
आरोग्य दूतचे पत्रकार देवेंद्र भाऊ, ओ देवेंद्र भाऊ. आणि या सगळ्या हा सगळा दौरा आणि शेतीविषयक माहिती आम्हाला अ, दर्शन घडवून आणण्यासाठी देवेंद्र पाटील यांनी मोलाचं मार्गदर्शन केलेलं आहे.
घडू घडवून आणलेला.
तसेच आमचे तसेच आमचे जवळचे मित्र आरोग्य दूतचे संचालक थोडेसे ते त्यांनी देखील या दौऱ्यामध्ये अ, सामील झालेले आहेत आणि शेतीविषयक माहिती जाणून घेतली आहे.
रागट रागट स्वभाव. लागट रागट रागट रे.
अत्याधुनिक
धन्यवाद राहुल दादा, धन्यवाद, धन्यवाद, thank you.
रागट रागट रागट.
अत्याधुनिक अत्या अत्याधुनिक अत्याधुनिक पद्धतीने अत्याधुनिक पद्धतीने शेती कशी करावी, तसेच आमचे सगळ्यात जुने सहकारी गणेशजी शिंदे यांनी देखील या अ, दौऱ्यामध्ये अभ्यास केलेला आहे व शेती ग्रामीण भागात शेती कशा पद्धतीने करायची व तंत्रज्ञान कसे वापरायचे याची माहिती जाणून घेतली आहे.
राहुल दादा, धन्यवाद.
चला तर मग आपण यानंतर पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. जय हिंद, जय महाराष्ट्र.